परशुराम आहे ना, बाण मारला असं.
परशुरामने. तर गाईज तुम्ही बघू शकताय, हे कुंकू वगैरे पण ओरिजिनल आणि बेस्ट क्वालिटीचं असतं. आम्ही जेव्हा कधी पण येतो इकडनंच घेतो आणि फुल टू गाववाली फिलिंग येते, कारण की गावासारखं असं मार्केट भरलेलं आहे. फक्त फरक एवढा आहे की धार्मिक प्लेस असल्यामुळे धार्मिक वस्तू बऱ्याच इथे भेटत आहेत आणि बरेच लोक म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणं, कोल्हापूर वगैरे वगैरे कुठून कुठून लोक आलेले असतात. सो तुम्ही बघू शकताय, खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे मार्केटमध्ये खूप साऱ्या वस्तू भेटतात. तुम्ही बघू शकता इकडे जे पण लोक येतात असे आपापलं असं सेट करून राहतात, झोपतात इकडेच आणि जेवण वगैरे सगळं इथेच बनवतात. तुम्ही बघू शकताय, हे बघा जेवणाची फुल आजी आहे. सो अशा प्रकारे लोक अशी वस्ती करून राहतात. गॉसप. तर गाईज ह्या बायका का भांडत आहेत, माझी मम्मी त्यांना का समजवत आहे, तर ह्या गोष्टीचं रिझन तुम्हाला मी सांगते. त्याआधी मला एक गोष्ट क्लिअर करायची, ह्या दोघींचं भांडण जे काय आहे मला ते कॅप्चर करायचं नव्हतं. समोर ज्या शिड्या दिसतात तिकडे मला व्हिडिओ काढायचा होता, त्या माझ्या व्हिडिओमध्ये ह्या आल्या, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ तर राहिला बाजूला, पण मला हे भांडण बघायला भेटलं. त्याच्यामुळे मी म्हटलं की चला एक एक्सपिरियन्स घडला आपल्यासमोर, तर तुम्हाला पण मी शेअर करावं. पण कोणाला दुखवायचा माझा हेतू नव्हता आणि कोणाची डिसरिस्पेक्ट पण नाही करायची, त्याच्यामुळे मी त्यांचा आवाज वगैरे सगळं एकदम फास्ट केलेलं आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला पण कळत नाही, फक्त एवढं कळतं की भांडण होतंय. तर गाईज आता हे सांगते की भांडण का होते. तर गाईज भांडण होण्याचं कारण असं होतं की दोघी बायका ओळखीच्या होत्या आणि आपण इथे कसं फिरण्यासाठी काही गोष्टी बघण्यासाठी येतो, तर आपण कसं आपले कामं नाही करू शकत आणि फिरू शकतो, फक्त दोघांमध्ये काहीतरी एक करू शकतो, तर आपल्याला नाही जमत त्या गोष्टी करायला. तर आपण कसं एक बाई ठेवतो आणि त्यांना पे करतो. तर ती दोघी बायका ओळखीच्या होत्या, तर तिला राग आला की माझ्या बाईचं काम तू कसं काय घेऊ शकते, म्हणून दोघींनी भांडण खूप जोरात केलं. एक बाई तर खूप जास्त भांडत होती त्यामधली, आणि आम्ही दोघींना समजायचं काम केलं की एक दिवस तू कर, एक दिवस तू कर, पण नाही, एका बाईला ऐकायचंच नव्हतं, म्हणून दोघींचं पण काम आम्ही कॅन्सल केलेलं आहे. सो आम्ही तिसरी बाई बघितली. तर अशा सिच्युएशनला आपण दोघांना पण कॅन्सल करून तिसरी सिच्युएशन निवडलेली बरी, मला असं वाटतंय. तर आम्ही तेच केलं. तर गाईज कर्नाटकामधील बेळगाव येथील ही देवी आहे जी आपल्या महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं, यल्लामा देवी, रेणुका माता आणि सौंदतीची यल्लामा. तर ही सौंदतीची जी देवी आहे यल्लामा देवी, तिथे आलो आहोत आपण आणि तिथलं आम्ही आता दर्शन घेणार आहोत. तर मम्मीला मी आता पळायला सांगणार आहे.
पळ, अजून जोरात पळ. असं वाटतं मला की मी ना असं रेलगाडीच्या ठिकाणी आहे असं काहीतरी वाटतं मला. मी पण पळणार, मम्मी पळाली दोन.
तर झालंय आमचं, आतमध्ये आम्ही जाऊन आलोय, आता आम्ही बाहेर निघत आहोत. उदळवरती. तर काही सगळं झालं, आता आम्ही चाललो बाहेर. ओ वाव, फॅमिली पिक, क्या बात आहे. तर गाईज तुम्हाला जोगवा मूवी सारखं सीन बघायला इथे भेटेल असं काही आहे इथे. आणि आता मम्मी बांगड्या भरत आहे, सो मला पण वाटते की मी पण भरल्या पाहिजेत, त्याच्यामुळे मी गोल्डन किंवा व्हाईट भरेल.
साबण लावून काढ ना Komal.
काय लिहिलंय तुम्ही? कारण तसं काढता आलं पाहिजे प्रॉपर.
तर गाईज तुम्ही बघू शकता, मम्मीचं भरून झाल्याच्या नंतर माझा माइंड चेंज झाला. मी विचार केला की मम्मीने हिरव्या बांगड्या भरल्या तर मी सुद्धा हिरव्याच भरते. सो खूप दिवसानंतर हिरव्या बांगड्या आणि हिरव्या बांगड्या मला खूप आवडतात. सो मी विचार केला की मी पण भरते. सर माझे हात मोठे असल्यामुळे माझ्या साईजच्या थोडंसं मला लूज बांगड्या नाही भेटल्या, तर proper cut to cut size भेटली. तर मम्मी बोलते की भरून टाक आता आणि जेव्हा आपण रिमूव्ह करशील तेव्हा साबणाचा फेस करून रिमूव्ह करू शकतेस. म्हणून मी आता भरत आहे, तुम्ही बघू शकताय.
ये हात और बडा आहे.
डावा हात कसं बडा आहे का?
काय माहिती आता टाकताना आता मोठं वाटलं जरासं.
डावा छोटा असतोय. बांगड्या भरत नाही ना तुम्ही, म्हणून कसं वाटतंय.
तर गाईज तुम्ही बघू शकता, मला तिकडे एक आजी भेटली, तिच्यासोबत मी थोडंसं बोलणं, गप्पा वगैरे पण केल्या आणि एन्जॉय पण केलं. तर गाईज बघू शकताय, लोक किती छान झोपलेले आहेत बिंदासपणे आणि आमच्या रूममध्ये खूप गरम होते, नॉन AC आहे. सो आम्ही सुद्धा एक जागा पकडून बाहेर झोपणार आहोत थोड्या वेळात. तर बघू शकता, हा आपला चंद्र आहे, खूप सुंदरसा. मी त्याला बघत बसलेले आहे आणि फोटोज पण काढलेत मस्त मस्त चंद्रासोबत. तर मी एक लाईन चंद्रासाठी बोलत आहे, तर तुम्ही ते ऐका प्लीज, छान आहे एकच लाईन. चांद की खूबियाँ लिखने की शर्त लगी, चांद की खूबियाँ लिखने की शर्त लगी, लोग आसमां को ताकते रह गए और हम तेरे बारे में कह गए. तर इकडे एक इन्सिडेंट झाला, ते मुंग्या ना माझ्या अंथरूणकडे चाललेले, माझ्या चटईकडे. तर मी ती रेष ओढली, मला त्यांना मारायची गरज नाही पडली. ॲक्च्युली मला मारायला आवडत नाही, बट मी एक अशी रेष ओढली थोडीशी पुढून त्यांच्या, मग ते लोक ना त्या रेषेत जात आहेत आता सध्या. म्हणून म्हटलं की हा मोमेंट जरा कॅप्चर करावा.
हॅलो गाईज, आता मी जाणार आहे ट्रेकिंग.
आफ्टर बाथ आपली स्किन प्रिपरेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी लावत आहे मॉइश्चरायझर, माझी स्किन आधी मॉइश्चरायझर करून घेत आहे. तर गाईज मला हा व्हिडिओ शेअर करावासा वाटला आणि नाही तर तुम्हाला कळलं पण नसतं की मी कशी काय प्रिपेअर केलेली आहे. इकडे ऊन खूप आहे, आपण मुंबईचे लोक एवढ्या उन्हात आपल्याला जमत नाही, खूप डेंजर आणि भयानक ऊन आहे, अक्षरशः श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो एवढा ऊन आहे. सो अशा उन्हामध्ये आपली स्किन सुद्धा जपणे खूप गरजेचं आहे. मी स्कार्फनी पण कव्हर करणार आहे, पण तुम्हाला मला हा एक छोटासा थोडक्यात व्हिडिओ शेअर करायचा आहे, तर तुम्ही ह्याकडे पण प्रॉपर लक्ष द्या. आता मॉइश्चरायझरच्या नंतर एक 10 मिनिटाचा गॅप घेऊन परत भेटूया. तर गाईज आता मी अप्लाय करणार आहे सनस्क्रीन क्रीम. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची, सनस्क्रीन क्रीम ही प्रत्येकाने लावायची असते, मेल फिमेल एजेड प्रत्येकाने लावायची असते. आणि माझा कॅमेरा पकडायला कोणी नसल्यामुळे मी कॅमेरा खाली ठेवून थंबला क्रीम लावून आणि एका हाताने अप्लाय करत आहे. सो सगळं आपापल्या कामामध्ये बिझी आहेत, त्यांना काही फोर्स करू शकत नाही आपण. तर तुम्ही पण असं करू शकता अशा सिच्युएशनला. <laughs> आणि गाईज एक सांगायचं, माझा एक फ्रेंड आहे, तो सनस्क्रीन एकदा लावत होता, तर तो लावत असताना मी बघितलं की अरे हा तर डोळ्याला लावतोय. आणि मी त्याला सांगितलं अरे सनस्क्रीन डोळ्याला लावायची नसते. तो मला म्हणाला अरे मला माहीतच नव्हतं, बरं त्याला सांगितलंस. तर मग असं काही घडलं तर तुम्हाला पण जर माहिती नसेल सनस्क्रीन डोळ्यांना लावायची नसते तर चुकून पण डोळ्यांना लावू नका, कधीच लावू नका. मला हेच सांगायचं आहे, बाकी काय नाही. डोळ्यांना कधीच लावायची नसते आणि स्मूथ ॲप्लिकेशन करायचं असतं, घासायचं नाही, पुसायचं नाही, काहीच नाही. ओके.
आता मी लावणार आहे कलर बारची लिपस्टिक माझी. तर अजून एक सीन सांगायचं आहे, मला मिररच नाही आहे, मी मोबाईलच्या ग्लासमधून अक्षरशः लिपस्टिक लावलेली आहे. तर गाईज आता मी करत आहे जुगाड, कारण की प्रत्येकांकडे कॉम्पॅक्ट पावडर नसतो आणि मम्मी लोकांकडे नसतो तर मुलांकडे तर स्पेशली नसतोच नसतो. तर आपण साधा आपला पॉन्ड पावडर घ्यायचं आहे, हातावरती टॅप टॅप करायचं, लावायचं, जास्त लागला तरी चालेल, हरकत नाही, नंतर कपड्याने तो रिमूव्ह करायचा आपल्याला. तर अशा प्रकारे आपण प्रिपरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मला सांगा कमेंट करून नक्कीच आवडलं तर. तर गाईज तुम्ही बघू शकताय जे लोक खाली राहत होते त्यांची पूजापाठ वगैरे चालू झालेली आहे. त्यांनी परडा वगैरे काही लोकांनी भरलेत, काही लोक भरत आहेत आणि अशा प्रकारे काही त्यांची पूजा डन होत आहे. सो तुम्हाला मी दाखवत आहे, तुम्ही सुद्धा एन्जॉय करा बघून. जे लोक स्वतःच्या गाड्या वगैरे घेऊन येतात त्यांची अशा प्रकारे काही पॅकिंग होत असते, बघू शकताय. तर गाईज मी निघालेली आहे फायनली परशुराम गडावरती. एक पण ऑटो भेटत नव्हते, कशी बशी ही ऑटो भेटली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत परशुराम गड बघायला. सो तुम्ही पण एक्सायटेड राहा, गड खूप भारी आहे, खरंच मजा येईल बघायला. तर तुम्हाला एक सांगायचं मला की पवनचक्कीबद्दल मी फक्त पुस्तकामध्ये आणि शिक्षकांकडून ऐकलं होतं, वाचलं होतं, असं प्रत्यक्षात मी कधी पाहिलेलं नव्हतं आणि मला कधी वाटलं नव्हतं की मी असं पवनचक्कीला एवढं जवळून बघेल. आणि खरंच मला तो योग आला माझा फायनली पवनचक्की बघायचा आणि मी खूप एक्सायटेड होते. तर मला बघून खूप भारी वाटते आणि मी एकदम जवळ जाऊन थांबून बघितलेलं आहे. मला खूपच खरंच भारी वाटते मला खरंच. माकडांसाठी आम्ही खायला घेत आहोत. तिकडच्या माकडांचा एक रहस्य आहे, ते माकडं काहीही हातातले वस्तू घेऊन जाऊ शकतात. मला फोनची भीती वाटते कारण की फोन यायला तर मी तुम्हाला ब्लॉग कसं शेअर करणार ना. <laughs> तर बघू असं काही नको व्हायला.
सो गाईस, हे आहे परशुरामगड.
ह्याला परशुराम गड असे म्हणतात. सो तुम्ही बघू
बघू शकताय. Actually खूप असं बघण्यासारखं आहे.
आणि खूप असं दगडांचं आहे सगळं, खूप बघण्यासारखं आहे आणि खूप सुंदर आहे. सो मी काल रात्री धार्मिक प्लेसवरती व्हिजिट केला आणि हा पण ॲक्च्युली धार्मिक प्लेस आहे, पण ट्रेकिंगसारखा आहे थोडंफार. सो तुम्ही बघू शकता इथे पवनचक्क्या वगैरे खूप साऱ्या आहेत गाईज आणि सगळं दगडांचं आहे आणि अजून आतमध्ये आम्हाला खाली जायचं आहे गाईज. सो आपला ब्लॉग कंटिन्यू करा. बघा गाईज किती सुंदर वाटते हे, असं तुम्ही कुठे बघितलं नसेल मला तर असं वाटतंय. आणि जेव्हा मी पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मी फक्त हे टीव्हीमध्येच पाहिलं होतं, प्रत्यक्षात मी इथं पाहिलं फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये. हे जे दगड रचलेले बघत आहात ना तुम्ही, तर ह्याची एक रहस्यमय कहाणी आहे अशी की मनामध्ये एक इच्छा बोलून आपण ते दगड रचायचं असतं आणि ते दगड खाली पडला नाही पाहिजे तर ती इच्छा आपली पूर्ण होते. तर असं मी खूप जणांकडनं ऐकलेलं आहे आणि हा गेम आपण सुद्धा खेळूया, पण नंतर नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तेव्हा आपल्याला पटापट खाली जाऊन रिटर्न वर यायचं, कारण की आपल्याला बऱ्याच काही गोष्टी आहेत अजून. सो बघू शकते काय ती प्रेम कहाणी वासू सपनाची, काय ती नावं, काय ती कहाणी गाईज बघू शकताय. आणि काय त्या पायऱ्या, काय ती दरी, सगळं दगडांनी बनलेलं आहे तुम्ही बघू शकताय. आणि ही वाट आहे, हे बघू शकताय कसं आहे सगळं.
आणि गाईज इकडचं ना एक वैशिष्ट्य असं आहे की इकडे ना खूप सारे ना माकड आहेत. सो ते माकड ना फोन पण घेऊ शकतात, बऱ्याचशा वस्तू लोकांचे पर्स वगैरे पण घेऊन जातात जर त्यांना वाटलं तर, पण असं होऊ शकतं. सो मी फोन माझा सेफ ठेवेल. ओके, पाण्याची बॉटल दिलेली आहे, पाणी पिते राखण उघडून.
लाकूड उघडून देतो, पळून जाईल आता.
गाईज तुम्ही बघू शकताय हा पूर्ण असं उभा रस्ता होता, आम्ही हा पार केलेला आहे. आणि माकडाच्या भीतीने मला काही शूट घेता नाही आलं. सो हे बघा माकड
तिकडे तिकडे तिकडे
दिसते का? चला. सो हा स्ट्रेट रस्ता आम्ही पार केलेला आहे आणि हे बघू शकता व्ह्यू इकडचा, किती सुंदर असा व्ह्यू आहे. म्हणजे पूर्वीचा ॲक्च्युली पुरातन काळामधला आहे सगळं.
आणि
इकडची एक स्टोरी आहे, जर आपल्या ब्लॉगमध्ये जर मला जमलंच तर स्टोरी मी तुम्हाला सांगेल. मला जेवढं नॉलेज आहे तेवढं मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेल.
हे दाखव, हे परसगड म्हणतात त्याला.
हे याला परशुराम गड असे बोलतात, परशुगड असे बोलतात, जे तुम्हाला मगाशी मी सांगितले. बघू शकता व्ह्यू बघा किती उंचावर आहे. बघू शकता रस्ता थोडाफार डेंजर होता आणि पाय पण सटकला. सो पाय सटकू शकतो, काळजी घेऊन चालायची असते. सो गाईज थोडंफार जे चढण होतं आमचं ते चढून झालेलं आहे. खूप दमलो आम्ही, घाम खूप आला आम्हाला. You know Karnataka बोललं तर गरमी खूप आहे इकडे. हे बघा नारळवाली, नाही नको. This is a view. आता आम्ही इथं आलेलो आहोत, बघू शकताय. आता आम्ही चाललो. सो गाईज ही इथे कुंड आहे, बघू शकता तुम्ही. चल पिलू पुढे. बापरे थरथर कापतात माझे पाय, कारण की ना स्ट्रेट होता ना सगळा.
अरे अरे आम्हाला दुरावलं
इथून पाणी जे आहे ना ते खूप लांबून लांबून लोक येतात आणि ते पाणी घेऊन जातात. पाय
पाय घसरते ना, पाय घसरते.
हा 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 नाही नाही, हे तर काय आहे, कहाणी आहे, स्टोरी.
काम नाही पण हे पाणी जाईल सर.
हे पाणी
गाडा पर्सगड आहे ना, बाण मारलाय सर.
हा परशुरामने बाण मारलेला, इथे बाण मारलं तेव्हा पाणी आलं.
हा हे बघ, हे संपूर्ण. होय,
अच्छा, सो गाईज तुम्ही ऐकू शकताय इथे परशुराम जे होते ना त्यांनी इथे बाण मारले, तर बाण मारल्यामुळे इथे पाणी येते
हे डोंगरावर जाते पाणी.
आणि हे पाणी डोंगरावर पण जाते म्हणे. सो आणि लिटल लिटल फिश आहेत बघू शकते. मला लिटल फिश खूप आवडतात. So guys you can see, wow, just looking like wow. मी आता मोबाईल सांभाळते गाईज, ओके. आणि मी जरासं हातपाय धुवून घेते इथे. सो स्टार्ट. हां, मुंबईवरून आलाय.
होय
हो बाबा, खोल आहे का हे?
होय, लय खोल आहे.
इथं पाय देऊ ह्याच्यात?
पाय घसरते बघा.
हा का?
हा हळू बघ, हळू बघ. हा
अच्छा, नको इथं
पाय कसा म्हणून थांबलं का?
हां चालेल, खूप थंड आहे.
चल.
बाबा ते काय आहे, बुडातून पाणी येते
कुठे पाईप लागलाय ते आतून झरा लागलाय ते पाण्याचा.
आतून? पाण्याचं झरा आहे, झाड आहे का तिथून?
जात नाही.
वरनं ते ह्याच्यातनं पाणी येते.
ते पाण्याचे ते.
हा का?
होय.
सो गाईज ते वरनं आतून पाणी येते. चला हे पाणी तिथून घेतलंय का?
ते दगडात
पाणी पिऊ शकतो ना? सो हे पाणी आहे ना गाईज, ह्यांनी त्या दगडातून घेतलेलं आहे आतून तिकडनं खालनं. सो मी पाणी टेस्ट करून बघते कसं आहे. प्यायचं पाणी त्याने सांगितलं मला. प्यायचं नाही दादा? पाणी खूप छान आहे, खरंच खूप छान पाणी आहे. तहान लागली जरा पिऊ का अजून? चालेल ना?
भरणारच आहे.
बरं वाटलं. पिल्लू प्यायचं पाणी? हां. पाणी पित आहे पिल्लू, ह्या पोराकडनं पाणी घेतलंय, घे पाणी पी मम्मी, पाणी खूप भारी आहे. चल thank you हा पाणी दिल्याबद्दल.
पाणी देणार आहे तिथलं थोडं आम्हाला.
गाईज आता आम्ही आज चाललोय भुयारात. सो तुम्हाला तिकडचा व्ह्यू बघायला भेटेल. हां दमले खूप गाईज, समजून घ्या. बोलसाल की काय ही आतमध्ये असे बघू शकते.
गेलं की ते पोरग.
इकडचं पाणी आम्हाला सुद्धा घ्यायचं होतं म्हणून मी खाली उतरत आहे परत एकदा पाणी घेण्यासाठी. आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत, त्यामुळे तर आता मी पाणी घेते.
इथं पाहिजे ना scary place you can see, म्हणजे स्केरी म्हणजे चांगलं आहे बट थोडंसं खतरो के खिलाडी आहे ना, आणि मला खतरोचे खिलाडी घ्यायला म्हणजे काय होतं त्याला, मला आवडतं ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करायला मला आवडतं.
आवड. मच्छी पकड.
Thank you बाबा, धन्यवाद. गाईज मला ते बाबा होतं पाणी पी.
सगळं झालं आहे आमचं, आता आम्ही निघालो वर जाण्यासाठी. सगळे खूप दमलेत, स्पेशली मम्मी खूप दमली कारण तिला खूप त्रास होतो.
गाईज खालून खाली जाताना काय वाटलं नाही, मग जेव्हा वरती चढलो ना आम्ही तेव्हा खूप त्रास झाला. आणि दुसरी गोष्ट काय, दुसरी गोष्ट अशी आहे की माकड फोन वगैरे हिसकावून घेऊ शकतो ना, तर त्या भीतीने थोडेसे हळू फास्ट आले, नाही तर माझे मेंबर हे बघा इकडे आहेत.
सो आता माकडांचा काही इश्यू नाही आहे. मी आले आता पुढे थोडं इकडे मला चक्करसारखं होतं आहे. सो 1-2 मिनटं मी रेस्ट घेते आणि त्यानंतर परत हा प्रवास इकडे जायचा रस्ता.
मला वाटलं होतं मला चक्कर येणार, तुम्हाला मी बोलली पण, पण मला चक्कर आली आणि मम्मीला पण चक्करसारखं खूप डेंजर झालं. सो आम्ही सगळे इथे रेस्ट करतोय सगळेजण टोटली आणि मला खूपच त्रास झाला. सो रेस्ट केल्याच्या नंतर आम्ही आता पुढचा प्रवास सुरू करू.
सो गाईज, तुम्ही बघू शकता आमचं सौंदत्तीवरून पॅकअप झालेलं आहे. सो परशुराम गडावरती पण जाऊन आलो, पॅकअप केलं. आता आम्ही निघू पुढच्या वाटचालीसाठी, म्हणजे मुंबईला येण्यासाठी. सो आपला ब्लॉग कंटिन्यू करा. हॅलो गाईज, आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत मुंबईसाठी आपल्या.
Next day morning express train change करून आता आपण लोकल पकडलेले आहे घरी येण्यासाठी.
Hello guys, good morning. आता वाजले सकाळचे 6, 6:30 समथिंग. सो गाईज, मी आलेली आहे माझ्या स्टेशनला, म्हणजे कर्नाटकपासून केलेला प्रवास. आता आपल्या माझ्या स्टेशनला मी उतरलेली आहे. सो आता मी 5 ते 10 मिनिटात घरी पोहोचेल. सो गाईज, जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि भरभरून प्रेम द्या. सो गाईज, ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला बाय, टेक केअर, भेटू परत नवीन व्हिडिओसाठी.